मान्सूनपूर्व पावसाने राज्यात अक्षरशः थैमान घातले आहेत. शेतकऱ्यांच्या पिकाचे मोठे नुकसान झाले असतानाच आता नागरी वस्त्यांमध्येही घराची पडझड आणि आर्थिक नुकसानाच्या घटना समोर येत आहेत. आज आपण पाहणार आहोत बडनेरा शहरातील एका दुर्घटनेबद्दल, जिथं सततधार पाऊस आणि वीज पडल्यामुळे एका घराची मोठी आवार भिंत कोसळली आहेत आणि यामध्ये लाखोंचे नुकसान झाले आहेत. अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मच्छिंद्र भटकर.
बडनेरा शहरात मंगळवारी सायंकाळी अचानक वातावरणात बदल झाला. सायंकाळच्या 6 वाजताच्या सुमारास विजांच्या गडगडाटासह जोरदार पावसाला सुरुवात झाली. हा पाऊस रात्री उशिरापर्यंत म्हणजे साधारणपणे 1 वाजेपर्यंत कोसळला. रात्री 11 ते 1च्या दरम्यान जोरदार वीज कडाडून याच दरम्यान बडनेरा नवी वस्ती परिसरातील म्हाडा कॉलनीत राहणाऱ्या सय्यद यांच्या घराची सुमारे 40 फूट लांब आणि 7 फूट उंच आवार भिंत अचानक कोसळली. सय्यद कुटुंबियांनी दिलेल्या माहितीनुसार या भिंतीच्या पडझडीमुळे त्यांचे अंदाजे 1 लाख रुपयांचे आर्थिक नुकसान झाले आहे.
तरी पाणी भरपूर आल्यामुळे आणि वीज वादळ झाल्यामुळे सर्व नुकसान झालं आहे. वीज कोसळली आणि पाणी चालू होतं, त्याच्यामुळे अचानक भिंतीला झटका पडला आणि वॉल कंपाऊंड पडला.
तर हे किती रुपयात नुकसान झालं अंदाजे आपलं?
1 लाखचे करीब नुकसान झालं आहे.
तर आपली शासनाकडे काय मागणी काय आहे मग?
शासनाने काहीतरी मदत करावी ही मागणी आहे.
सुदैवाची बाब म्हणजे ही घटना रात्रीच्या वेळी घडली, ज्यामुळे कोणतीही जीवितहानी झाली नाही. भिंत कोसळल्याचा मोठा आवाज ऐकून परिसरातील नागरिक जमा झाले आणि त्यांनी सय्यद कुटुंबियांना धीर दिला. सय्यद कुटुंबियांनी आता शासनाकडे मदतीची मागणी केली आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानीचा पंचनामा करून शासनाने तातडीने आर्थिक भरपाई द्यावी अशी त्यांची अपेक्षा आहे. पावसामुळे आधीच अडचणीत असलेल्या नागरिकांसाठी ही घटना अधिक त्रासदायक ठरली आहे. प्रशासनाने या घटनेची दखल घेऊन तातडीने कारवाई करणे गरजेचे आहे.
मान्सूनपूर्व पावसाने संपूर्ण राज्यात हाहाकार केलेला आहे. अनेक ठिकाणी शेतकऱ्यांचे पिकांचे नुकसान झालेले आहे, तर नागरी वस्तीत घरांची सुद्धा मोठ्या प्रमाणात पडझड होऊन आर्थिक नुकसान झालेले आहे. बडनेरा येथे 27च्या रात्री भरपूर पाऊस झाला, सततधार पाऊस झाला. संध्याकाळी 6 वाजतापासून तर रात्री 2 वाजेपर्यंत सतत पाऊस सुरू होता आणि त्या दरम्यान बडनेरा येथील नवी वस्ती परिसरातील म्हाडा कॉलनीतील सय्यद हे परिवार राहतात. त्यांच्या परिवारात अनेक कुटुंब राहतात, कुठे 2-3 मुलं आहेत. अशा या घराची एक आवार भिंत कोसळलेली आहे आणि माझ्या मागं पाहू शकता आपण, ही आवार भिंत कोसळलेली आहे आणि ही 40 फुटाच्या जवळपास ही भिंत होती आणि उंची तिची 7 फूट होती. असं जवळपास या सय्यद कुटुंबाचं 1 लाखाचं नुकसान झाल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे आणि हे नुकसान भरपाई मिळावी अशी सुद्धा अपेक्षा त्यांनी शासनाकडे केलेली आहे. बडनेरावरनं मी मच्छिंद्र भटकर, city news, amravati.
ही होती बडनेरातील दुर्घटनेची माहिती. सततधार पाऊस आणि वीज पडल्यामुळे सय्यद कुटुंबाचे मोठे नुकसान झाले आहे. आता प्रशासनाने तातडीने पंचनामा करून त्यांना योग्य ती मदत करावी अशी आशा व्यक्त केली जात आहे. नैसर्गिक आपत्ती कधी आणि कशा प्रकारे नुकसान करेल हे सांगता येत नाही, त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहणे आणि प्रशासनाने त्वरित मदत कार्य करणे आवश्यक आहे.
पुढे अपडेटसाठी पाहत रहा सिटी न्यूज.